नमस्कार, स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe Vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज पाहणार आहे, आता सध्या आहे ना मस्त गणपती बाप्पा आलेले आहे घरामध्ये आणि गणपती बाप्पा आले की रोजचे असे मोदकच असतात, म्हणजे कुठं गेलं तरी मोदकचाच प्रसाद भेटतो. आणि थोडक्यात काय तर आपल्याला प्रसादाचा कंटाळा कधीच नसतो, पण गोड खाण्याचा कंटाळा आलेला असतो. तर अशा वेळेस ना चटपटीत खावं वाटतं, काहीतरी काहीतरी नवीन करणार आहे. तर चला व्हिडिओला आहे ना शेवटपर्यंत पहा. आणि मला पण वाटलं नव्हतं की मला एवढी सुंदर अशी ही recipe जमेल आणि इतकी चटपटीत टेस्टी, जेणेकरून सगळ्यांनी एवढी आवडीने खाल्ली नाही तर सगळे म्हटले की आता इथून पुढे ना कधीच आपण ही recipe जी आहे करणार ती बाहेरून कधीच आणायची नाही. तर चला त्यासाठी घेतलेले आहे मी इथं अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे आणि बटाटे कुकरमध्ये उकडायला टाकून द्यायचे आहे. त्याच्या 5-6 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. 5-6 शिट्ट्या झाल्यानंतर आहे ना बघा इथं घेतलेला आहे 1 चमचा धनं, लसणाच्या 7-8 पाकळ्या, कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे आणि हिरवी मिरची 6-7 हिरवी मिरची घेतलेली आहे. ही थोडीशी म्हणजे एवढी तिखट पण नाही आहे आणि थोडंसं चटपटीत म्हटल्यानंतर पाहिजेच थोड्याशा मिरच्या ह्या. तर सगळं आता आपल्याला आहे ना मिक्सरला ओबाडदोबाड असं वाटण तयार करायचं आहे, म्हणजे पाण्याचा वापर करायचा नाही इथं. तर बघा ओबाडदोबाड असं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ही recipe जर बघितली ना एकदा तर सगळे म्हणतील खरंच खूप छान आहे आणि खरंच टेस्टी पण लागते, म्हणजे बघितल्या बघितल्याच तोंडाला पाणी सुटणार आहे. <laughs> त्यामुळे ना व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि बघा इथं बटाटे पण आपले उकडलेले आहे. बटाटे उकडल्यानंतर आहे ना त्याची साल काढून घ्यायची आहे बटाट्याची. गोड खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळं कधीतरी चटपटीत असं बरं वाटतं खायला 15 दिवसातून महिन्यातून. बटाटे थोडे थंड होऊ द्यायचे आहे, त्यानंतर साल काढायचे. आणि तुम्हाला जर काही म्हणजे गरम जर जमत असेल थोडेसे तर काढू शकता. बघा इथं थोडेसे बटाटे मी गरम गरमच असताना साल काढलेली आहे. एकीकडं मस्त किती मोठी कोथिंबीर कट करून ठेवली आहे. अर्धा किलो बटाटे आहे. आणि मॅशरने त्याला मॅश करून घ्यायचं आहे बटाट्यांना. त्यानंतर याची भाजी तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये ना 1 चमचा तेल घातलं आहे, जिरे मोहरी घातली आणि भाजी तयार करत असताना एक टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे तेलाचा वापर आपल्याला कमी करायचा आहे. ही भाजी बनवताना ना तेल अजिबात वापरायचं नाही, म्हणजे थोडंसं वापरायचं, 1 चमचा तेल वापरलं मी. आणि आता लसूण हिरव्या मिरचीचं जे वाटण तयार केलं ते परतून घ्यायचं आहे, चांगलं परतायचं आहे. आता हळद घालायची आहे आणि मॅश केलेले बटाटे घालून घ्यायचे.
बटाटे घातल्यानंतर परतून घ्यायचं. ही जी चटणी बनवणार आहे ना खूप छान चटणी होते आणि परतायची पण चांगली. चटणी करत असताना गॅस एकदम कमी करायचा आहे. मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर परतून घ्यायचं आणि गॅस लगेच आता बंद करायचा आहे आणि थंड होऊ द्यायची आहे ही चटणी. तोपर्यंत लगेच इथं मी 2.5 चमचे म्हणजे हे भाजीचे चमचे आहे, 2.5 चमचे इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ते साईडला ठेवू. आधी त्याआधी 2 चटण्या करायच्या आहे आपल्याला, त्या चटण्या करून घेऊ. त्यासाठी ना सुरुवातीला ग्रीन चटणी करायची आहे. तर त्यासाठी ना लसणाच्या 3-4 पाकळ्या घेतल्या आहे, कोथिंबीर आणि पुदिना आहे याच्यामध्ये. पुदिना आणि कोथिंबीर असं वाटीभर घ्यायचं आहे, म्हणजे पुदिन्याचे 10-20 पानं घ्यायचे आणि कोथिंबीर घ्यायची आहे भरपूर अशी. त्यात एक हिरवी मिरची घालायची आहे. आणि बघा छान असं मिक्सरला थोडंसं 2 चमचे पाणी घालून मस्त असं तयार करून घ्यायचं आहे मिक्सरला बारीक पेस्ट. बघा ही झाली आहे आपली पुदिन्याची चटणी. त्यानंतर आता डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि हळद आणि हे पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ लक्षात आलाच असेल तर एखादी कमेंट करा, लाईक करा आणि ज्यांना ज्यांना इथपर्यंत व्हिडिओमध्ये कळलं आहे आपण कोणती recipe करणार आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा. बघा आता पीठ आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे डाळीचं, थोडं थोडं पाणी घालत. पिठाची कन्सिस्टन्सी ना अशी ठेवायची आहे, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, बघू शकता तुम्ही. आता हे पीठ साईडला ठेवायचे. चटणी आपली थंड झालेली आहे आणि इथं आपल्याला चटणीचे आता छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे, वडे तयार करायचे आहे. तर सगळे इथे मी आता वडे तयार करून घेते. आता तर तुमच्या लक्षातच आलं असेल आपण करणार आहे वडापाव करणार आहे आणि तोही थोडासा मुंबई स्टाईल करणार आहे. त्यामध्ये लाल चटणी, ग्रीन चटणी, खूप असं टेस्टी लागतो हा आणि चटपटीत सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल बघून.
तर सगळे इथं आता तयार करून घेतले, बाकीचे ठेवून दिले साईडला, एवढं नाही करायचे आपल्याला, patties पण करायचे आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं पीठ टाकून बघायचं आपलं तेल तापलं आहे की नाही. आणि बघा अशा पद्धतीने हा वडा आहे ना पिठामध्ये सोडायचा आहे. चमच्याने वडा हात न भरा तर तुम्ही वडे तयार करू शकता. इथे दोन्ही पण पद्धतीचे मी दाखवणार आहे. आता हे बघा इथं मी हात अजिबात भरले नाही आणि वडा पण छान गोल गरगरीत येतो आपला. आणि गॅस आता इथं मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती वडे तळून घ्यायचे छान. तर इथं आपला फायनली आता थोड्या वेळामध्ये वडापाव तयार होणार आहे. त्यानंतर हाताने पण सोडले मी, बघा हाताने पण वडे सोडून घेतले काही. तर इथं सगळे वडे तयार करून घेऊ आणि पुढची लाल चटणी करायची आहे ती आता करू. तर छान वडे झाले आपले तयार. आता चटणी करायची त्यासोबतची, तर थोडंसं बेसन पीठ उरलेलं होतं ना तेच आता याच्यामध्ये सोडायचे तेलामध्ये भाज्यासारखं, म्हणजे आपण बुंदी पाडतो ना त्या पद्धतीने, आणि तळून घ्यायचे चांगले. ही लाल चटणी असली का खूप छान टेस्टी लागतो वडा. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एक चमचा तिखट टाकायचं आहे. हे थोडंसं आहे ना तिखट आहे त्यामुळं मी घातलं आहे, एक चमचाच घातलं. जर तुम्हाला याच्यापेक्षा कमी तिखट हवं असेल ना तर थोडं कमी घाला. आणि आता ग्रीन चटणी लावायची आहे पावला, त्यानंतर लाल चटणी लावायची आणि वडा घ्यायचा आहे. बघा सुंदर असा आपला छान टेस्टी वडापाव तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आले कमेंटमध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि भेटूया अशा छोट्याशा recipe मध्ये.